आणि अधिकारी पण त्या यंत्राचा एक छोटासा भाग आहे.
हॅलो.
अधिकारी पण त्यांच्या घरी असतील. शेवटी जेव्हा तुम्ही प्रशासनामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून काम करता तेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नोकरच असता.
ह्याच्या समोर.
कोणाची इकडे हुकुमशाही नाही आहे काका. आपल्या लोक हुकुमशाही कोणाची आहे तर लोकांची हुकुमशाही आहे, ज्याला आपण लोकशाही म्हणतो. म्हणून हा तुमचा अधिकार तुम्ही कधीच विसरू नका. हक्काने मला सांगा की हे काम झालं पाहिजे, हे काम का नाही झालं. काम नाही झालं तर कान धरून खाली बसवा, तो पण तुमचा अधिकार आहे. आणि जेव्हा मी येते, जेव्हा मी अशी बोलते, तुमच्याशी संवाद साधते, जेव्हा तुम्ही माझ्याशी बोलू शकता, हीच तर खरी लोकशाही आहे. लोकशाही काय आहे? जेव्हा आपण लोकांना बोलतं करतो, जेव्हा ती चळवळ चालू ठेवतो, तेव्हा त्यालाच लोकशाही म्हणतात. आज जर मी हे केलं नाही, खासदार म्हणून माझं काम फक्त रस्ता, पाणी, ड्रेनेज, सभामंदिर पुरती मर्यादित नाही आहे. लोकशाही जिवंत ठेवणं पण माझं काम आहे. तुम्ही लोकशाही वोटिंग करून जिवंत ठेवता. आणि मागच्या वेळेस तर विक्रमी मतदान केलं, म्हणजे मागच्या वेळेस तर तुम्ही दाखवलं की आपल्या देशात लोकशाही जिवंत आहे. आमदार, खासदार, पुढारी, नेते एकीकडे आणि जनता एकीकडे. लोकांनी ती निवडणूक ताब्यात घेतली लोकसभेची, त्यालाच लोकशाही म्हणतात.